नमस्कार, मराठी तडका with solution या आपल्या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण गव्हाच्या पिठापासून पौष्टिक अशी तंदूर रोटी बनवणार आहोत. चला मग recipe ला सुरुवात करूया. इथे दोन वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. त्यावर आपल्याला आता दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचं. त्यानंतर एक वाटी फ्रेश दही आपण टाकून घेणार आहोत. त्यानंतर आता आपल्याला पाव चमचा बेकिंग पावडर, पाव चमचा बेकिंग सोडा, चवीनुसार मीठ आणि एक चमचा साखर टाकून घेणार आहोत. संपूर्ण टाकल्यानंतर आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण पिठामध्ये. ते पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता कोमट पाणी मी घेतलेलं आहे. त्या कोमट पाण्याने आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मऊसूत भिजून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून मी आता इथे मऊसूत असं पीठ भिजवून घेतलेलं आहे. इथे बघू शकता आपलं पीठ तयार झालेलं आहे भिजवून, मऊसूत असं पीठ भिजवून झालेलं आहे. आता पंधरा मिनिटांसाठी आपण झाकून ठेवूया. चला आता पंधरा मिनिटांनंतर आपल्याला तंदूर रोटी लाटून घ्यायची आहे. इथे खाली मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि एक गोळा घेऊन आता आपल्याला हवा तसा आपण लाटून घेऊया. एक साईडला तवा पण गरम करायला ठेवलेला आहे. मी आता लोखंडी तव्यावर तंदूर रोटी बनवणार आहे. यावर आता आपण तीळ टाकून घेऊया. काळी किंवा पांढरी आपल्याकडे जी असेल ती तीळ यावर टाकायची आहे. आता मी पांढरी तीळ वापरलेले आहे. वरतून कोथिंबीर आणि थोडंसं परत एकदा लाटून घेऊया. लाटून झाल्यानंतर आता खालच्या साईडने आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. ही साईड आपल्याला तव्यावर टाकायची आहे, जेणेकरून ही साईड तव्याला चिटकून राहील, त्यासाठी आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. तवा पण आपला आता एक साईडला गरम झालेला आहे. त्यावर आता ही तंदूर रोटी आपण टाकून घेऊया. छान अशी फुलेपर्यंत आपल्याला ही भाजून घ्यायची आहे खालच्या साईडनी. खालच्या साईडनी भाजल्यानंतर आता आपण तवा उलटा करून गॅसवर आपल्याला आता ही तंदूर रोटी भाजून घ्यायची आहे. ते बघू शकता अशा प्रकारे आपण ही भाजून घेऊया. ते मस्त अशी तंदूर रोटी आपली तयार झालेली आहे. यावरतून आपण आता तेल, तूप, बटर आपल्याला जे पाहिजे ते आपण यावर लावून घेऊया आणि आपल्या आवडीच्या भाजीनुसार आपण ही तंदूर रोटी मस्त गव्हाची पौष्टिक तंदूर रोटी आपण खाऊ शकतो. मैद्याची तंदूर रोटी असते त्याच प्रकारे गव्हाची तंदूर रोटी पण मस्त आपली तयार झालेली आहे. चला तर मग माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत आणि तुम्हीही करून बघा गव्हाची पौष्टिक तंदूर रोटी. तोपर्यंत धन्यवाद.